अंगणवाडी सेविका व मदतनीस या जागेसाठी पात्र महिलांनी अर्ज भरावे. मयुरी पुणे. हदगाव तालुक्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हदगाव यांच्यामार्फत अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी पदभरती सुरू झाली असून शैक्षणिक पात्रता 12वी पास असून विधवा महिलांसाठी 10 गुण जास्तीचे आहेत, तर वयोमर्यादा गावातल्या 40 वर्ष. एकूण जागा 84 असून दिनांक 24 फेब्रुवारी 2025 ते 10 मार्च 2025 या कालावधीमध्ये पात्र महिलांनी अर्ज भरावे असे आवाहन महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी मयुरी पुणे यांनी केले आहे.
मी मयुरी राजकुमार पुणे, बालविकास प्रकल्प अधिकारी, हदगाव. आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय हदगाव अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाची भरती प्रक्रिया आपण सुरुवात केलेली आहे. या भरती प्रक्रियेचा कालावधी, अर्ज करण्याचा कालावधी हा 24 फेब्रुवारी ते 10 मार्च असा आहे. या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये, कार्यालयीन दिवसामध्ये आपण अर्ज करू शकता. या सेविका आणि मदतनीस या पदाकरिता किमान पात्रता ही 12वी पास उमेदवार असणं आवश्यक आहे. ती 18 ते 35 या गटातील महिला असावी आणि जर विधवा महिला असेल तर तिच्यासाठी वयोमर्यादा ही 40 पर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. तसेच ती त्या गावची स्थानिक रहिवासी असावी आणि लहान कुटुंबाची अट आहे याच्यासाठी. आणि जे इतर तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, जी शैक्षणिक पात्रता आहे, किमान 12वी असावी, त्यानंतर इतर शैक्षणिक पात्रता जी आहे त्यानुसार गुणांकन करण्यात येणार आहे. आणि प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये रिक्त पदं आहेत त्या त्या गावामध्ये ग्रामपंचायतला आणि अंगणवाडी, रिक्त असलेल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने मी आपल्या तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या गावातील सर्व महिला, पात्र महिला उमेदवारांना असे आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त आपल्या फॉर्म भरावेत आणि या भरती प्रक्रियेअंतर्गत स्वतःला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावा. आणि त्या भरती प्रक्रियेसंदर्भात जर आपल्या काही अडचणी असतील तर त्यांनी एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय हदगाव इथे कार्यालयीन वेळेत 10 ते 6 वेळेमध्ये, कार्यालयीन वेळेमध्ये येऊन त्या संदर्भामध्ये तक्रारी असल्या किंवा एखादी शंका असेल तर त्या वेळेत येऊन मार्गदर्शन मागावे. आपल्या सर्वांना इथे एक प्रकारे मार्गदर्शन करण्यात येईल.